भन्नाट चवीचे पालक ठेपले बनवण्यासाठी पालक स्वच्छ धुवून घेतला. तव्यावर तेल तापवून त्यात जिरं, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, कांदा आणि बारीक चिरलेला पालक घातला आणि छान शिजवून घेतले. गार झाल्यानंतर मिक्सरमधून पेस्ट केली. बटाट्याच्या चटणीसाठी बटाटे शिजवून घेतले, मॅश करून घेतले. त्यामध्ये थोडी कोथिंबीर बारीक चिरून घातली, दही घातलं, काळं मीठ, साधं मीठ, जिऱ्याची पूड घातली आणि या चटणीला जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हिंगाचा तडका दिला. ओवा आणि जे आपण पालकाचं मिश्रण शिजवलं ते मिक्सरमधून पेस्ट करून घेतली. त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घातलं, हळद, तिखट, मीठ, धनेपूड आणि गव्हाचं पीठ घालून आणि थोडंसं तेल घालून छान मळून घेतलं. गोल गोल पातळ ठेपले लाटून घेतले आणि तव्यावर तेल टाकून दोन्हीकडून छान शेकून घेतले. भन्नाट चवीचे ठेपले तयार.